नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपल्याला करायचं आहे लिंबाचं लोणचं, की जे तुम्ही उपवासाला पण खाऊ शकतात आणि रोजच्या जेवणात पण अगदी आपल्या अगदी तोंडाला चव येईल असं लोणचं आज आपल्याला करायचं आहे. त्यासाठी मी घेतलेले आहे सहा लिंब, छान पिवळे मस्त लिंब आहेत, बारीक सालीचे आहेत. हे आपण घेताना असं पातळ साल असेल अशी घ्यायची, खूप रफ अशी नाही घ्यायची. तर हे लिंब छान घेतलेले आहेत. तर यासाठी मी आता पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाणी छान उकळून पण गेलेलं आहे आणि गॅस बंद करून द्यायचा आणि हे गरम पाणी आपण असं बाजूला घेऊन घ्यायचं आणि त्यात आपल्याला हे निंब टाकून द्यायचे आहेत. आपल्याला हे उकळवायचे नाही आहे, गॅस अजिबात गॅसवर भांडं पण नाही ठेवायचं, फक्त गरम पाणी करून बाजूला घेऊन त्यात आपण हे निंब टाकून द्यायचे आहे. जवळजवळ आपण याला एक तास आता गरम पाण्यात राहू देणार आहोत, जेणेकरून याला जो वरच्या सालीचा जो कडवटपणा असतो तो निघून जातो आणि निंबू जरा थोडेसे मऊ होऊन जातात आणि लोणच्याला अतिशय सुंदर अशी चव येते. त्याकरता आपण आता याला छान एक तासासाठी गरम पाण्यात राहू देऊयात. आता एका तासापासून हे निंबू पाण्यात होते. आता आपण हे निंबू पाण्याच्या बाहेर काढून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता असे मस्त मऊ झालेले आहेत. त्याला आपल्याला पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे आहेत आणि एका कापडावर छान वाळवून द्यायचे आहेत. अजिबात पाणी नाही ठेवायचं, आपण लोणचं करतोय निंबाचं, तर पाण्याचा अजिबात एकही थेंब नको. आता आता हे सर्व पुसून घ्यायचे आहे आणि एक अर्धा तास तरी आपण त्यांना छान अशा जाड रुमालावर वाळू देणार आहोत. आपण ज्यावेळेला निंबू पाण्यात टाकले होते त्यावेळेला त्यांची साईज आणि नंतर आता आपण काढल्यानंतरची साईज यात फरक आहे, तुम्ही पाहू शकतात. त्याची कातडी म्हणजे ही जी स्किन आहे निंबाची, छान जी साल आहे ती पातळ पण झालेली आहे आणि अशी सॉफ्ट पण झाली आहे थोडीशी. असं केल्याने याचा कडवटपणा कमी होऊन जातो, म्हणून आपण त्याला तासभर पाण्यात ठेवायचं असतं आणि आपलं लोणचं खूप सुंदर लागतं छान. आता त्याला वाळू देऊया. निंब आता छान वाळून गेलेले आहेत. आता आपल्याला त्यांना कापून घ्यायचं आहे. सुरीसुद्धा धुवून पुसून मस्त घ्यायची, कोरडी करून घ्यायची आहे. आणि मी आता हे मिक्सरमधून करणार आहे, त्यामुळे मिक्सरचं भांडंसुद्धा धुवून पुसून छान वाळून उन्हाला ठेवलेलं आहे. मस्त रसरशीत निंबू आहे. याच्या आपण चार फोडी करून घ्यायच्या आणि यातल्या बिया आपल्याला काढायच्या आहे. एकही बी यात राहू द्यायची नाही आपल्याला. एक जरी बी राहिली तर आपलं संपूर्ण लोणचं कडवट होऊन जाईल. ते कडू व्हायला नको म्हणून आपण त्यांना छान पाण्यात पण ठेवलेलं होतं, बरीच काळजी घेत आहोत. तर आता निंबाची बीसुद्धा आवर्जून काढून घ्यायची आहे.
सर्व बी काढून झालेले आहेत, बऱ्याच बी निघाल्या आणि रसही बराच पडला. त्यामुळे आता आपल्याला हे सर्व मिक्सरला जाडं भरडं म्हणजे असं दरदरीत छान दळून घ्यायचं आहे. हे असं जाडं भरड भरडं दळून आपल्याला एका वाटीत काढायचं आहे, कारण की आपल्याला ते त्या प्रमाणातच त्यात साखर घालायची आहे. एक गच्च वाटी भरलेली आहे आणि हे आपण एका कढईत टाकून द्यायचं एका भांड्यामध्ये. आणि याच वाटीच्या मापाने आपण यात साखर टाकणार आहोत. एक वाटी साखर आणि अजून एक वाटी साखर, कारण की ही वाटी गच्च भरलेली होती, त्यामुळे आपण अशा दोन वाटी साखर यात घालणार आहोत. यात आपल्याला टाकायचं आहे चार चमचे लाल तिखट, दोन, तीन आणि चार. हे मध्यम चवीचं तिखट आहे, खूप जास्त तिखट नाही. या लाल तिखटाची रेसिपी पण आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि यात टाकायचं आहे दोन चमचे मीठ. आणि ते हे सर्व मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. खूप सुंदर असं मस्त रंग आलेला आहे लोणच्याला, तुम्ही पाहू शकता. आता छान हे एकजीव झालेलं आहे. तर आता याला आपल्याला एक दोन तास आपल्याला याला साखरेचं चांगलं पाणी होईपर्यंत, म्हणजे साखर छान वितळून जाईपर्यंत आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. अगदी पाहत असतो अगदी तोंडाला पाणी येतंय. हा हा खूपच सुंदर दिसत आहे. आता आपण याला दोन तास झाकून ठेवूया. आता याला दोन तासापासून आपण ठेवून दिलेलं होतं याची साखर वितळीपर्यंत. तुम्ही पाहू शकता तसं तर ते थोडंसं पातळ दिसत आहे, कारण की आता साखर वितळून गेलेली आहे. तर आता आपण याला शिजवून घेणार आहोत. आता आपण याला गॅसवर ठेवून दिले आणि त्याला छान उकळी पण येते हे. त्याला आपण असं सारखं चाळत राहायचं आहे. आपल्याला फक्त याचा थोडासा एकतारी पाक करून घ्यायचा आहे. साखर पूर्णपणे वितळून गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्या त्याचा छान रंग पण बदलतोय जसं जसं ते शिजतंय तसं. आपण सारखं असं चाळत राहूया. लोणचं छान शि शिजत आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्याचा रंगही अतिशय सुंदर झालेला आहे, खूपच छान. आणि तो आता घट्टपणा पण आलेला आहे त्याला. तर आपल्याला असं या पद्धतीने बघायचं आहे. साखरेचा थोडासा पाक झालेला आहे छान एकतारी. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे.
आणि हे गार होऊन पुन्हा थोडंसं घट्ट होईल. अप्रतिम असं लोणचं तयार झालेलं आहे आपलं. लोणचं आता गार पण झालेलं आहे आणि त्याला घट्टपणा पण आलेला आहे. तुम्ही पाहू शकतात रंगही खूप सुंदर आलेला आहे, अगदी जाम दिसत आहे, खूपच छान. आता आपण याला बरणीत भरून द्यायचं आहे. एका काचेच्या बरणीत आपण याला भरून ठेवूया. अगदी या पद्धतीने तुम्ही लोणचं केलं, अगदी ह्याच स्टेप फॉलो केल्या, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि ह्याच पद्धतीने बनवलं तर वर्षभर लोणचं खराब होणार नाही. पण आपण इतकं थोडं केलेलं आहे ते झटपट संपणार आहे. म्हणजे तर रोज थालीपीठ, पराठे, रोजच्या जेवणात तोंडी लावायला एक चमचा, झटपट संपणार. आपण सहा निंबांचं लोणचं केलेलं आहे. भरपूर लोणचं झालेलं आहे. छान आपली बरणी भरून गेलेली आहे. अतिशय सुंदर, चवीला तर अप्रतिम असं झालेलं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. गोडही हवं तेवढंच आहे, जास्त गोड नाही, कमी गोड नाही, तिखटही योग्य प्रमाणात, मीठही योग्य प्रमाणात. तर तुम्ही जेव्हा कराल त्यावेळेला ह्याच प्रमाण करा. अतिशय सुंदर असं टेस्टी लोणचं झालेलं आहे. आणि आजचं लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. तुमच्या कमेंट्स मला नवनवीन पदार्थ करण्याचा उत्साह देतात, त्यामुळे आठवणीने कमेंट करत जा. आणि आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.